प्रभाग क्रमांक आठ तसेच येवला शहरातील सर्व हिंदू बांधवांना ज्ञानेश्वर खैरमोडे यांच्याकडून दिवाळीच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा. या प्रकाशोत्सवाच्या पवित्र पर्वावर आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद नांदो हीच श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना. शुभेच्छुक श्री ज्ञानेश्वर खैरमोडे, माजी अध्यक्ष, भोई समाज युवा मंच, सदस्य, ग्राहक पंचायत येवला शाखा. येवल्यातील महामृत्युंजय मंदिरात यंदा दीपावलीचा उत्सव अत्यंत दिमाखदारपणे साजरा करण्यात आला. मंदिर परिसरात तब्बल एक हजार आठ तेलाचे दिवे प्रज्वलित करण्यात आले. या दिव्यांच्या प्रकाशात मंदिराचा परिसर उजळून निघाला आणि भक्तिभावाने भरलेले वातावरण निर्माण झाले. एक हजार आठ दिवे प्रज्वलित करण्यामागचा हेतू म्हणजे भक्तिभावातून समाजात प्रकाश, सकारात्मक आणि एकतेचा संदेश देणे हा असल्याचं मंदिराच्या सदस्यांनी सांगितले आहे.
येवला महामृत्युंजय मंदिर अ, अमरधाम येथे आम्ही आ- सगळे सण उत्साहात साजरा करतो. तसेच दिवाळी हा सण आमची अनेक वर्षापासूनची परंपरा आहे. तसेच आज पण आम्ही ह्या परंपरेला अ, मान देऊन सगळ्या एक हजार एकशे आठ दिवे लावून आणि अ, फटाके आमच्या मुलांनी आतषबाजी करून दिवाळी साजरा केली आहे. आणि अ, म्हणजे येवला येथील अमरधाममधील हे महामृत्युंजय मंदिर जेव्हापासून आम्ही इथे जुडलो आहे तर आ- सगळे अ, शिवभक्त हे आनंदात आहे. जसं आपलं जीवन हे आयुष्य आहे आणि मृत्यू हे सत्य आहे, हे आम्हाला म्हणजे इथं मंदिरात आल्यापासून आम्हाला कळालं आहे. आणि जेव्हापासून आम्ही इथे जुडलो आहे तर आमचं सगळं भक्ती परिवार आनंदात आणि समाधानात आहे. दिवाळीच्या सगळ्या शिवभक्तांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. येवला येथील महामृत्युंजय मंदिरात आज एक हजार आठ तेलाचे दिवे प्रज्वलित करून पूर्ण जो स्मशानभूमीचा जो मृत्युंजय मंदिराचा जो प्रसिद्ध प- परिसर आहे तो, तसेच त्यासोबत आम्ही आतिषबाजी करून, आतिषबाजी म्हणजे आम्ही प्रदूषण आतिषबाजी करून तिथे दिवाळी सण साजरा केलेला आहे. आणि आजपासून खऱ्या अर्थाने दिवाळी सण साजरी सुरुवात होत आहे. तर सगळ्यांना दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.